श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज प्रकटदिन निमित्त कोणती सेवा करावी, कशी सेवा करावी हे पाहणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन यावर्षी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवारी आला आहे. तर या निमित्ताने आपण पाहूया की कोणकोणत्या सेवा कराव्या, कशा कराव्या. आणि आपल्या चॅनेलवर कोण नवीन आलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आपण सर्वच स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा खूप जास्त प्रमाणात करत असतो. आपल्याला अकरा मार्च ते एकतीस मार्च ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. एकतीस मार्चला प्रकट दिन आहे. तर कोणत्या सेवा कराव्या, कशा कराव्या त्याचबद्दल आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. अकरा मार्चपासून आपल्याला सेवेची सुरुवात करायची आहे. मी हा व्हिडिओ आधीच टाकते जेणेकरून सर्व महिलांना सेवा करता यावी. तर आपल्याला अकरा मार्चपासून सेवा सुरू केली तर एकतीस तारखेपर्यंत एकवीस दिवस होतात. पण अकरा ते एकवीस एकतीसमध्ये बऱ्याच महिलांचा मासिक धर्म असतो, त्यामुळे आपण सेवा आधीच करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे ते पाच दिवस सोडले तर आधीच पाच दिवस सेवा करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपली जी काही सेवा आहे ती एकतीस तारखेच्या पुढे जाणार नाही. आणि समजा तुमच्या घरात जर कोणाचं लग्न असेल किंवा काही कारणानिमित्त तुम्हाला चार पाच दिवस बाहेर जायचं असेल तर ते दिवस आधीच सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणून मी हा व्हिडिओ आधीच टाकते, म्हणजे सर्व सेवा करू शकतात. सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात काही ना काही समस्या असतात. लग्न जमत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, मूलबाळ होत नाही, स्वतःचं घर बांधायचं आहे, नोकरी मिळत नाही. प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. त्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त संकल्पयुक्त सेवा करा. महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतीलच. आणि ज्यांच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत आहे त्यांनी सुद्धा सेवा करा. आता पाहूया सेवा कशी करायची. ज्यांचे स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण चालू आहेत त्यांनी आहे ते कंटिन्यू ठेवा. आणि ज्यांचे अकरा आता ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहेत त्यांचे अकरा ते एकतीस मार्च म्हणजे तीन गुरुवार येतात. मग तुम्ही अकरा गुरुवारचे अकराव्या गुरु म्हणजे तुमचे गुरुवारी तुम्ही ते वाचणार एक पाठ, आणि नंतर तुम्हाला एकवीस दिवसांचा एक पाठ वाचावा लागणार. मग तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एका दिवसात जर दोन वेळा पुस्तक वाचू शकत असाल तर वाचू शकता. आणि ज्यांना वेळ नाही त्यांनी तीन दिवस आधीच सुरुवात करायची. म्हणजे अकरा जे आपण एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत त्याच्या आधीच तीन दिवस करायची, म्हणजे तुम्हाला डबल वाचावे लागणार नाही.
आणि मासिक धर्म ज्या महिलांना आहे त्यांनी पाच दिवस आधी सुरुवात करायची आणि हे तीन दिवस म्हणजे तुम्हाला तीन मार्चपासूनच सुरुवात करावी लागेल, म्हणजे तुमचे सर्व दिवसांचे वाचन पूर्ण होईल. कोणतीही सेवा करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना फक्त अखंड हा शब्द वापरायचा नाही. सेवा सुरू करायच्या आधी मठात मंदिरात जाऊन महाराजांना नारळ खडीसाखर ठेवा आणि सेवा पूर्ण करून घ्या असा आशीर्वाद मागा आणि मग घरी या, संकल्प करा. संकल्प कसा करायचा? हातावर पाणी घ्यायचं, फूल अक्षदा घ्यायच्या, महाराजांना तुमचं नाव, गोत्र, वार, दिनांक, तुम्ही कशासाठी संकल्प करताय हे सर्व सांगा. संकल्प करताना मी स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस दिवसाचे पारायण अखंड पारायण करेल असे म्हणू नका, कारण आपण आता अकरा गुरुवार करतात ते तीन दिवस आधी वाचन करणार किंवा मासिक धर्माचे पाच दिवसमध्ये गॅप पडणार, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. बाकी सेवा सुरू करायची आणि एकतीस मार्च प्रकट दिन दिवशी सांगता करायची. सेवा कोणती करायची ते पाहूया. आपल्याला अकरा मार्च ते एकतीस मार्च श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पाठ एकवीस दिवस करायचे आहेत. ज्यांना पारायण करायला वेळ नाही त्यांनी स्व श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करायचा आहे किंवा तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. फक्त तारक मंत्र म्हणताना एक ग्लास घ्यायचा, त्यावर हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं. या तीनही सेवा करायला जमलं तर चांगलंच आहे, किंवा यातील एक कोणतीही सेवा करा, पण सेवा चुकवू नका. हा प्रकट दिन वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे महाराजांची सेवा आपण केलीच पाहिजे. वर्षभर आपण स्वामी महाराजांकडे काही ना काही मागत असतो. हा एक दिवस असा एक दिवस आहे की स्वामींनी आपण आपल्याला जे काही दिलंय त्याबद्दल आपण स्वामींचे आभार मानू शकतो. त्यामुळे सेवा कोणतीही सेवा करा, पण सेवा करा. आता सेवा कशी करायची हे आपण पाहिलं, कोणती करायची. तर सेवा करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत हे पाहूया. कोणतीही सेवा करा, स्वामी समर्थ महाराजांची कोणतीही सेवा करा, नियम एकच आहे, तो म्हणजे मांसाहार करायचा नाही. सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही. जे लोक मूलबाळ होण्यासाठी सेवा करत आहेत त्यांनी ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. बाकी ज्यांना जमेल त्यांनी पाळावे, नाही पाळावे हा त्यांचा प्रश्न. सेवा करत असताना परान्न वर्ज्य आहे. जरी काही कारणांमुळे तुम्हाला बाहेरचं खावं लागत असेल किंवा गावी कुठे जर तुम्ही गेला आणि तिथलं खावं लागत असेल तर तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आणि मगच तुम्ही ते परान्न घेऊ शकता.
महाराजांची सेवा करायला खूप जास्त असे काही नियम अटी नाहीत. महाराजांना फक्त तुमची मनापासून, महाराजांना तुम्ही किती मनापासून हाक मारताय हे महत्त्वाचं आहे. महाराज तुम महाराजांना तुम्ही किती मनापासून हाक मारताय हे महत्त्वाचं आहे. महाराज तुमच्या हाकेला धावून येतातच. ज्या घरात स्वामी चरित्र सारामृताचं पठण होतं, पारायण होतं, त्या घरात कशाचीही कमी राहत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही किती वर्ष सेवा करताय याला महत्त्व नाही. तुम्ही किती मनापासून सेवा करताय, तुमचे आचार विचार कसे आहेत, तुम्ही कसे वागताय यानुसार आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतं. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे. त्या निमित्ताने सेवा करायला विसरू नका. जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी ही सेवा सुरू करण्याचा हा चांगला मुहूर्त आहे. ज्यांना सेवा करायला सुरुवात करायची आहे, स्वामी सेवेत यायचंय, त्यांनी नक्कीच प्रकट दिनानिमित्त सेवा करा. प्रकट दिनानिमित्त अशा बऱ्याच सेवा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.